सर्व साई भक्तांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपणा सर्वांना श्री साईबाबांचे शुभ आशीर्वाद लाभो ही श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या वतीने साई
ज्ञानेश्वर फकीर दत्त दिगंबर, फकीर दत्त दिगंबर, चरणी तुझ्या ठेवी.
दोन हजार पंचवीस हे वर्ष संपत आहे आणि दोन हजार सव्वीस ह्या वर्षाची सुरुवात होते आहे. लाखो भाविकांची इच्छा असते की साईंच्या सानिध्यामध्ये त्यांना नवीन वर्षाची सुरुवात करायची असते. नवीन वर्षाचं जे स्वागत असतं ते साईंच्या सानिध्यामध्ये त्यांना करायचं असतं आणि त्यासाठी लाखो हजारो भाविक देश विदेशातून शिर्डीमध्ये जमा होतात एकतीस डिसेंबरच्या रात्री. आणि आज एकतीस डिसेंबरच्या रात्री ए लाखो भाविकांची गर्दी साई मंदिराच्या परिसरामध्ये जमा झालेली आहे आणि नवीन वर्षाची वाट इथं पाहिली जात आहे. काही क्षणात नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि साई नामाच्या गजरामध्ये हे सर्व भाविक नवीन वर्षाचं स्वागत करणार आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, लाखो भाविक झालेले आहेत. सर्वांना आस लागलेली आहे की नवीन वर्षाची सुरुवात व्हावी, सुफलाम सुफलाम व्हावं ही अपेक्षा ठेवून लाखो भाविक इथं साईंच्या दर्शनासाठी, नवीन वर्षाच्या साईंच्या पहिल्या दर्शनासाठी इथं जमा झालेले आहेत. आता आपण ज्या ठिकाणी आहोत तिथं जे मुखदर्शन साईंचं घेतलं जातं ती खिडकी इथं आहे. त्या खिडकीसमोर भाविकाच्या मनात एकच आशा आहे की आपल्याला साईबाबांचा चेहरा, साईबाबांची मूर्ती नवीन वर्षाच्या सुरुवातीला दिसावी. नवीन वर्षाचा पहिला क्षण साईंचा चेहरा त्यांच्या समोर असावा अशी सर्व भाविकांची इच्छा असते आणि त्यामुळं सगळे भक्त आहेत ते या मुखदर्शनाच्या खिडकीसमोर जमा झालेले आहेत. काही काही भाविकांना म्हणजे या लाखो भाविकांपैकी फक्त काही भाविकांनाच मंदिराच्या आतमध्ये जाऊन साईबाबांच्या मूर्तीसमोर दर्शन घेण्याचं सौभाग्य प्राप्त होत आहे. काही असे सौभाग्यवान भाविक आहेत ज्यांना आतमध्ये जाऊन साईंचं दर्शन घेण्याचं, नवीन वर्षाच्या पहिल्या क्षणी साईंचा चेहरा समोर ठेवण्याचं सौभाग्य प्राप्त झालेलं आहे आणि बाकीचे भाविक इथं मुखदर्शनासमोर नवीन वर्षाची वाट पाहत आहेत.
आज मैं शिरडी में आई हूँ न्यू ईयर मनाने के लिए. इससे पहले मैंने कई न्यू ईयर मनाए, पर आज मैं बाबा के चरणों से शुरुआत करना चाहती हूँ. लोग अपने अपने तरीके से मना रहे होंगे, पर मैं आज अपने तरीके से बाबा के चरणों से स्टार्ट करना चाहती हूँ. दो हज़ार पच्चीस मेरा बहुत अच्छा तो नहीं रहा, पर दो हज़ार छब्बीस में अच्छे से शुरुआत कर रही हूँ बाबा का आशीर्वाद लेके, और उनसे बहुत कुछ प्रार्थनाएं भी की हैं. अब देखते हैं पूरी होगी तो मैं ज़रूर फिर से दोबारा शिरडी आना चाहूँगी.
मेरा नाम है खुशबू, मैं मुंबई से ही आई हूँ. मैं मैं तीन साल से यहाँ पे आ रही हूँ. मैं मुझे यहाँ पे बहुत अच्छा लगता है और इस बार मौका मिला बाबा के दरबार में नया साल मनाने का, तो मुझे बहुत अच्छा लगता है. मुझे तीन साल हो गए, मैं हमेशा यहाँ पे आती हूँ. यहाँ बहुत अच्छा लगता है बाबा के दरबार में.
बाबा के दर्शन हुए आप?
जी हाँ, बाबा के मेरे दर्शन हुए, बहुत अच्छे हुए और उनके दरबार में ही हमने नया साल मनाया है. बहुत अच्छे से हुए हमारे दर्शन बाबा के.
संस्थान की ओर से मिल रही सुविधा कैसी लगी?
बहुत अच्छी सुविधा है, कोई प्रॉब्लम नहीं है. बहुत अच्छे से सब कुछ बंदोबस्त किया गया है यहाँ पे, बहुत अच्छा है. ओम साई राम, ओम साई राम.
पुढील व्हिडिओ बघण्याआधी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.